शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय साहेबांना छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज महापुरुषांच्या प्रतिमेचं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. आपण सर्वांनी घोषणा द्यावी, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आदरणीय साहेबांना विनंती करतो, आपण टाळ्यांच्या गजरात माझ्या घोषणेसह छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, जय शिवाजी.
भवानी परभणी ही संतांची भूमी आहे. साईबाबांचा जन्म पाथरीचा, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत भोजलिंग काकांची पवित्र भूमी. या संतांच्या भूमीला मी साष्टांग दंडवत घालतो आणि माझ्या इकडे लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि लाडके भाऊ इकडे आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. माझे लाडके शेतकरी इकडे आलेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे श्रद्धा आणि सबुरी ठेवणाऱ्या परभणीकरांच्या सगळ्या या उपस्थितीला माझा नमस्कार. आणि परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे आपले उमेदवार आनंद भरोसे यांची जाहीर प्रचार सभा. परभणीकरांच्या बघा किती नम्र माणूस आहे, तुम्हाला साष्टांग दंडवत घातलाय. 20 तारखेला तुम्ही धनुष्यबाणाचं बटन दाबणार ना? सगळ्यांनी हात वर करा. आनंद भरोसे आणि आनंदचा बटन 1 नंबरलाच आहे. आणि म्हणून परभणीकरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी आम्ही आनंदला उमेदवारी दिलेली आहे. इथल्या जनतेचाही त्यांच्यावर भरोसा आहे, त्यामुळे त्यांचा विजय
मूळचा गावकरी आहे, गावकरी आहे मूळचा.
पक्का आहे. आणि मूळचा इथला आनंद गावकरी आहे आणि म्हणून भरोसे यांनी त्यांच्या गावातील कार्यकारी सेवा संस्थांचं नेतृत्व केलं. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीवर त्यांनी चांगलं काम केलंय ना. शेती आणि मातीशी त्यांची नाळ जुळले ना. सर्वसामान्यांच्या नेत्याला खरं म्हणजे विकासाची तळमळ आहे ना, आणि लोककल्याणाची तळमळ असलेला हा आपला कार्यकर्ता आहे. जगात जर्मनी, जगात जर्मनी आणि भारतात परभणी. पण एक दिवस जर्मनीतल्या लोकांनी म्हटलं पाहिजे, भारतात तर परभणी आहेच, पण जगात देखील एक नंबर परभणी झालं पाहिजे. अशा पद्धतीने परभणीचा विकास आपल्याला करायचा आहे. भरोसेंसारख्या तळमळीच्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवा. एक सच्चा कार्यकर्ता, एक सर्वसामान्य सर्वांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता, याच्या मागे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI सगळे तुम्ही सगळेजण आहात. आणि हा eknath shinde पण आनंदच्या पाठीशी खंबीर उभा आहे. खरं म्हणजे इकडं शिवसेनेचा धनुष्यबाण आणि या धनुष्यबाणाला आपल्याला मतदान करायचं आहे. शिवसेनेचा प्राण असलेला धनुष्यबाण काही लोकांनी काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, गहाण ठेवला होता. तुमच्या एकनाथ शिंदेने हा सोडवला आणि म्हणून या धनुष्यबाणाची शान आपल्याला वाढवायची आहे ना. आणि म्हणून तुमचं काम महत्वाचं आहे. इथल्या आमदारांनी काय काम केलं त्याच्यावर मी काय बोलत नाही, त्यांनी पूर्णपणे भ्रमनिर्वास केलाय, तो तुम्ही पाहताय. काही काम करायचं नाही, दमडीचं पण क्रेडिट घ्यायला यायचं पुढं, हे असलं आता चालू देणार का तुम्ही? आणि म्हणून इथल्या अनेक शेकडो सरपंचांनी आपल्यात प्रवेश केला आणि त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आनंद भरोसे यांच्यासारखा धडाडीचा कार्यकर्ता आज राब राब राबतोय, सेवा करतोय, त्याच्या मागे उभे राहा. कोरोना काळात देखील पायाला भिंगरी लावून त्यांनी काम केलं ना कोरोना काळात. आणि बाकी लोक कडी कुलूप लावून बसले होते, म्हणाले घरात बसून कोमट पाणी प्या, हात हात धुवा साबणाने, लॉकडाऊन मध्ये घरात बसा, हे तुम्ही पण घरात आम्ही पण घरात, असं होतं का कधी? आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, ज्यांनी कोविड काळात काम केलं, अनेक लोकांनी आपल्या जीवाची बाजी लावली, त्यामध्ये आनंद भरोसे आणि त्याची सर्व टीम देखील होती. परभणी जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर नेऊन विकास कामांची पर्वणी साधायची असेल तर भरोसेंवर विश्वास दाखवायलाच पाहिजे. या राज्याच्या तिजोरीवर सर्वात अधिकार कुणाचा? तर माझ्या बळीराजाचा, शेतकऱ्याचा, माझ्या लाडक्या बहिणींचा, माझ्या लाडक्या भावांचा, सगळ्यांचा अधिकार पहिला. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांसाठी विजेचं बिल आता झिरो केलंय. 7.5 HP पॉवरनी शेती करणाऱ्यांचं वीज बिल माफ केलं. आणि आता आपल्या 10 कलमी कार्यक्रमात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इकडं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण 1,500 चालू केली तेव्हा या विरोधकांच्या पोटात दुखलं, म्हणाले हे काय पैसे देणार, ही खोटी योजना आहे. पैसे जसे खात्यात जमा होऊ लागले तसे लोक म्हणू लागले विरोधक लवकर लवकर काढा नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणार सरकार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि मी म्हणालो होतो 1,500चे आम्ही 2 करू, 2चे 2.5 करू, 3 करू. माझ्या बहिणींना देताना आम्ही हात आकडता घेणार नाही. त्याप्रमाणे आमच्या 10 कलमी कार्यक्रमात 1,500चे आता 2,100 2,100 रुपये आम्ही केले. माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेला बघायचं आहे, माझ्या लाडक्या भावांना रोजगार द्यायचा आहे. आणि म्हणून आता विरोधक म्हणत होते पैसे कुठून आणणार, आता त्यांनी पण म्हटलंय 3,000 रुपये आम्ही देणार. अरे तुम्ही कुठून देणार? आम्ही तर देणं कधीच सुरू केलंय. म्हणजे आपल्या योजना चोरायच्या आणि वचननामा बनवायचं, हा देश राज्यातला ही पहिली घटना आहे. कॉपी करून पास होता येत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की 1,500ची किंमत त्यांना काय कळणार? सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना 1,500ची किंमत नाही कळणार, पण माझ्या लाडक्या बहिणींना 1,500ची किंमत बरोबर कळते आहे.
हा eknath shinde पण शेतकरी कुटुंबातला आहे, सर्वसामान्य कुटुंबातून मुख्यमंत्री झालेला eknath shinde आहे. आणि म्हणून जेव्हा मला तसा अधिकार मिळाले, जेव्हा काही करण्याची संधी आली, त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना राबवली. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी कोर्टात जाऊ दे, कुठेही जाऊ दे, पण माझ्या लाडक्या बहिणींची योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. विरोधी पक्ष म्हणतोय सरकार त्यांचं महाविकास आघाडीचं आलं की या लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकरी सगळ्यांच्या योजना ज्या केल्या आपण त्याची चौकशी लावू आणि जे दोषी अधिकारी आहेत, ज्या राज्यकर्त्यांनी सुरू केलं म्हणजे आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कोणाला धमकी देताय? कोण तुमचं ऐकतोय? कुठले तुम्ही सरकारमध्ये येणार? काय तुम्ही केलंय? आणि जर माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांसाठी आणि लाडक्या शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर eknath shinde एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. अरे कसल्या धमक्या देताय, कुणाला देताय? अरे आम्ही संघर्षातून मोठे झालोय, इथं आलोय, आंदोलन करून मोठे झालोय आणि असल्या पोकळ घोषणांना आम्ही भीक घालत नाही. आणि तुम्ही जोपर्यंत माझ्या सोबत आहेत तोपर्यंत माझ्या केसालाही कोणी धक्का लावायची हिंमत करणार नाही. आणि म्हणून ही पंचसूत्री म्हणजे थापासूत्री आहे. म्हणजे आपण जे केलं, बहिणींच्या खात्यात हप्ते भरणारं आपलं सरकार आहे, घरात बसून हप्ते घेणारं सरकार नाही. म्हणून 5 हप्ते आपण बहिणींच्या खात्यात दिले. मला माहीत होतं नोव्हेंबरचा हप्ता अडवतील, आचारसंहिता म्हणून बागुलबुवा आणतील, त्यात मांजर आडवं घालतील. पण आम्ही सांगितलं अधिकाऱ्यांना, ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही देऊन टाकला. ही देण्याची वृत्ती आहे, आमची नियत साफ आहे, नियत साफ आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मला आपल्याला विनंती करायची आहे, मला परत प्रधानमंत्री महोदयांची सभा आहे, तिथे पोचायचं आहे आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेत नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, आनंद भरोसे हा भरोश्याचा माणूस आहे. याच्यावर तुम्ही भरोसा करा, त्याच्यावर भरोसा म्हणजे एकनाथ शिंदेवर भरोसा. आणि म्हणून गेल्या त्यांना 2.5 वर्षात महाविकास आघाडीने काय काम केलं आणि 2 वर्षात आम्ही काय काम केलं हे आपल्याला मी सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. इथं आपल्या मेघना बोर्डीकर ताई पण आलेल्या आहेत, या पण उमेदवार आहेत आणि आनंद भरोसेची निशाणी आहे धनुष्यबाण आणि मेघनाताईचे निशाणी आहे कमळ. आपल्याला जिथं धनुष्यबाण आहे तिथं धनुष्यबाणावर शिक्का मारा, जिथं कमळ आहे तुमचं साकोर आहे ना, नाही नाही, अरे बाबा तुमचं जिंतूर विधानसभेमध्ये पण आपले नातेवाईक असतील ना, आपले पै पाहुणे, आपले मित्रमंडळी, सगळ्यांना सांगा महायुतीचं सरकार आणायचं असेल तर आपल्याला एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि म्हणून इथं आनंद भरोसे, तिकडं मेघनाताई बोर्डीकर, ही दोन उमेदवार आमदार म्हणून निवडा. 20 तारखेला बटन दाबा, धनुष्यबाण आणि कमळ दाबा. आणि 23 तारखेला फटाके दिवाळीला फोडले की नाही, बाकी काय आहेत की नाही? 23 तारखेला फटाके फोडायला eknath shinde इथं तुमच्यामध्ये हजर झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि आनंद, तुम्ही फक्त माझ्या माता भगिनी, माझे भाऊ शेतकरी, तुम्ही फक्त 20 तारखेला थोडा वेळ द्या, 10-15 मिनिटं, 20 मिनिटं, 10-15 मिनिटं, 20 मिनिटं मतदान करा आणि आनंद तुमच्या 5 वर्ष तुमची सेवा करेल. 5 वर्ष मेघना ताई पण 5 वर्ष सेवा आहे. आम्ही सेवेकरी आहोत, आम्ही मालक नाही, आम्ही सेवक आहोत. पूर्वी महाविकास आघाडी स्वतःला मालक समजत होती, पण आम्ही मालक नाही, आम्ही तुमचे सेवक आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि 20 तारीख आपण विसरू नका. 20 तारखेला आपलं भरभरून मतदान झालं पाहिजे, भरभरून ते बटन दाबलं गेलं पाहिजे धनुष्यबाणाचं आणि कमळाचं, इकडं धनुष्यबाणाचं आणि मेघनाताईचं कमळाचं. आणि म्हणून दोन्ही लोकांना आज एवढे मोठ्या संख्येने तुम्ही आलात, एवढे जर लोक या आनंद भरोसेच्या कामाला लागले तर सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपल्या हाताने एक प्रवेश आहे. ग्रामपंचायत संबरचे सरपंच सन्माननीय मारुती उर्फ पप्पू पवार यांचा उद्धव.